नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube channel. बघा शेतकरी मित्रांनो, दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बीड आवक आली आहे एकशे सत्तावीस क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे अकरा रुपये जाते लाल हरभरा. पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये जाते लाल हरभरा. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे एक हजार अडतीस क्विंटल, किमान दर सात हजार रुपये, कमाल दर आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे रुपये जाते लोकल हरभरा. पुढील बाजार समिती वणी आवक आली दोनशे अठरा क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे नव्वद रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये जाते लोकल हरभरा.